व नाशिक परिसरातून पाहत आहोत. नाशिकच्या येवला, नांदगाव, मनमाडमध्ये परतीच्या मुसळधार पावसानं चांगलं झोडपलं आहे. येवल्याच्या उत्तर पूर्व भागाला मुसळधार पावसानं तडाखा दिला असून दुगलगाव, गवंडगाव, गारखेडा, अंगुलगाव, नगरसूल, आडसुरेगाव, पिंपळखुटे या गावांना चांगलाच फटका बसला आहे. यात शेती पिकाचं नुकसान झालं असून गहू, हरभरा, मक्का, सोयाबीन, बाजरी या पिकांना मोठा फटका बसला आहे. प्रामुख्यानं कांद्याचं नुकसान झालं असून नव्यानं लावलेला कांदा आता सडून जाणार आहे. त्यामुळं शेतकऱ्यांचं लाखोंचं नुकसान झालं आहे. दुसरीकडे येवला शहरामध्ये देखील मुसळधार पावसानं चांगला तडाखा दिला असून शहरातील सकल भागांमध्ये पाणी साचलं आहे. तसेच आंबेडकर शॉपिंग येथील शॉपिंग सेंटरमधील दुकानामध्ये पाणी जाऊन व्यावसायिकांचं देखील नुकसान झालं आहे. त्यामुळे आता शेतकऱ्यांसोबत व्यावसायिकांनी देखील नुकसान भरपाईची मागणी शासनाकडे केली आहे.
मागील बऱ्याच दिवसापासून म्हणजे साधारण मे महिन्यापासून येवले तालुक्यात अवकाळी पाऊस मोठ्या प्रमाणात होत आहे. मे पासून तर आतापर्यंत जेव्हाही मोठे पाऊस झाले तेव्हा वारंवार आमच्या दुकानात पाणी आलेले आहे. आमच्या आतापर्यंत लाखो रुपयाचे नुकसान झालेले आहे. याबाबत आम्ही प्रशासनाला वेळोवेळी कळवले आहे, पण कुठली ठोस उपाययोजना झालेली नाही. रस्त्याचं काम करण्यात आलं, ड्रेनेज पाईपलाईन टाकण्यात आल्या, पण कदाचित छोट्या असल्यामुळे पाणी व्यवस्थित जात नाहीये आणि आधीपेक्षा जास्त पाणी आमच्या दुकानात येत आहे. वारंवार आम्हाला शासनाला विनंती करावी लागते की या पाण्याचा काहीतरी करा, पाण्याचा निचरा होईल, जेणेकरून कोणालाही त्रास होणार नाही, कोणालाही नुकसान होणार नाही. आणि आपण जर मागे बघितलं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जो पुतळा आहे त्या पुतळ्या देखील पाण्याने वेढा घातला आहे. लोक तिथपर्यंत जाऊ शकत नाही आणि तसेच गिऱ्हाईकही आमच्या दुकानात येऊ शकत नाही. आमच्या आतापर्यंत अतोनात नुकसान झालेले आहे. तरी माननीय प्रशासनाला आमची विनंती आहे, तातडीने यासाठी काहीतरी उपाययोजना करावे आणि ठोस उपाययोजना करावे, जेणेकरून परत परत हे प्रॉब्लेम येणार नाही.